नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, खूप सुंदर साडी, त्याच्यामधला ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. तर छाती आहे 36 कस्टमरची आणि पूर्ण उंची आहे 14 टोटल शिवून. तर 36 साईजचा ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. तर बघा, ब्लाऊज पीस खूप छोटा आहे, साडी खूप सुंदर आहे, वाईन कलरची साडी आहे, त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, हा हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे. पण याच्यामध्ये बघा, हा 55 सेंटीमीटर कपडा आहे फक्त आणि याच्यामध्ये ब्लाऊज कसा बसवणार, कसा होणार 36 साईजचा ब्लाऊज. आणि याला दोन जॉईंट आहेत, हे बघा, दोन तुकडे वेगवेगळे आहेत. आता याच्यामध्ये पाठीचा भाग आणि बाही कशी बसणार तुम्हीच सांगा. आणि हा समोरचा भागाचा तुकडा, तर याच्यामध्ये समोरचा भाग कसा बसणार, पण ते ताई ऐकत नाहीत, त्या म्हणतात नाही ऍडजस्ट करून द्या. तर याच्यामध्ये लांब बाही तर बसणार नाही. तर 1 मीटर मी अस्तरचा कपडा घेतलाय, त्याच्यामधून मी बाहीचा कपडा वेगळा केला आणि ही चार पदरी घडी करून घेतलेली नेहमीप्रमाणे, जसं आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये बघतो त्याप्रमाणे. आणि बंद बाजू माझ्या साईडने ठेवून घेतली, चार पदरी घडी केली. आता इथं मी टाचणे लावून घेणार आणि पूर्ण उंची आहे ती पूर्ण उंची आपली आहे कस्टमरची 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी, कारण हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर मी टाचण्या लावायचं का बोलते, कारण कपडा सरकत नाही. आता मी तर इथं लावल्या नाही, तर आपण लावायच्यात, तर तुम्ही नवीन शिकताय तर. आता छातीचा एकचा चौथा भाग केला, छाती आहे 36, एक भाग येतो 9 आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी, शिलाई मार्जिन ठेवायची, आतमध्ये जास्त जागा राहिली पाहिजे ब्लाऊजला म्हणून. तर हे बघा, ही मार्किंग मी करून घेतलेली आहे आणि आपल्याला हा चौकोन तो तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्ही तुमच्या मापावरती ब्लाऊज शिवून बघितले, छोट्या साईजचे परफेक्ट बसले, खूप सुंदर बसले, पण मोठ्या साईजचं समजत नाही, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर हे बघा, इथं मी आता 4 इंच रुंदी घेतलेली आहे 36 साईजला, टकची रुंदी 4 इंच आणि त्याच्यानंतर काच बटन पट्टीच्या बाजूला आपण 0.75 इंच घेतले आणि मोकळ्या बाजूला 1 इंच घेतले. तुम्हाला किती पप पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही रुंदी लावायची. आता टकची उंची इथं मी घेतली आहे 4 इंचाची आणि आपल्याला हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर इथं अर्धा इंच मोकळ्या साईडने लावायचे म्हणजे फिटिंगच्या बाजूने, आणि असा थोडासा सेप द्यायचा आहे गोलमध्ये, राऊंडमध्ये खालच्या बाजूला. खूप सुंदर ब्लाऊज बसतो. नंतर गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतली मी इथं आणि शोल्डरची रुंदी आहे ती लावली आहे 3 इंचाची. तर तो शोल्डरला जर तुम्हाला तुमचं शोल्डर उतरतंय किंवा नाडी लावायची नसेल तर तुम्ही 2.25 इंच लावायची. नंतर गळ्याची उंची लावून घ्यायची आवडीप्रमाणे आणि खाली गळ्याची रुंदी लावायची 2.5 इंच आणि चौकोन तयार करून घ्यायचा आहे. चौकोन तयार केल्यानंतर हा मधला जो भाग आहे तो आपला शोल्डर प्रमाणे 3 इंच लावायचा आहे आणि मुंडा आपण घेतला इथं 6 इंचाचा, तर 36 साईजला 6 इंचाचा मुंडा लावायचा आहे आणि चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच ताईंना असं वाटतं की ताई मुंडा कितीचा घ्यायला पाहिजे, कितीचा घ्यायला पाहिजे, समजत नाही मोठ्या साईजला. तर 36 साईजला तुम्ही 6चा मुंडा लावायचा आहे. नंतर आपल्याला आतमध्ये 1 इंच आणि 1.5 इंचाचं 2 मार्जिन करून घ्यायचं, एक मागच्या आकारासाठी आणि एक पुढचा आकार, म्हणजेच मुंड्यामधले 2 आकार, एक बॅक साईड आणि एक फ्रंट साईड, दोन्ही आकार आता मी इथं देऊन घेतले. तर त्यानंतर जो मुंड्याचा चौकोन आहे त्यालाच रुंदी बाजूनी म्हणजेच रुंदीला 1.25 इंचावरती एक निशाण करायचंय, म्हणजे आपला प्रिन्स कटचा आकार आहे तो परफेक्ट येतो. कारण बऱ्याच ताईंना समजत नाही आकार कसा द्यायचा. तर हे बघा, खालून इथून राऊंड शेपमध्ये आणायचा आहे आणि त्या 1.25 इंचावरती आकार द्यायचा आहे. तर खूप सुंदर असा प्रिन्सेस कटचा आकार येतो, खूप छान कटोरी बसते. तर इथं बघा, आपण जी उंची घेतलेली 4 इंचाची, तिथं निशाण करायचंय आडव्या साईडला, म्हणजे आपल्याला कट करताना प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर आता मला गळ्याला पंचकोनी आकार द्यायचा आहे. तर इथं मी गळ्याच्या रुंदीच्या बाहेर पाव इंच जास्त घेतलंय आणि असा त्रिकोणी टेप ठेवून पंचकोनीचा आकार दिलाय. तुम्ही याच्यामध्ये गोल आकार देऊ शकता, वेगळ्या काही डिझाईनचा आकार द्यायचा असेल तर तुम्ही प्रिन्सेस कटमध्ये देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मला कस्टमरने सांगितल्याप्रमाणे मी गळा घेते. आता आपल्याला काय करायचंय, टाचण्या लावून घ्यायच्या. आता एक कटोरीमध्ये लावायची आणि एक शोल्डरमध्ये लावायची, त्याने काय होतं, अस्तर सरकत नाही. तर आपल्याला आता कटिंग करून घ्यायचे, तर चारही भाग कटिंग करून घ्यायचे. जो सेप दिला होता मागचा पुढचा, म्हणजे सेम चारही पदर उचलून आपल्याला सेपमध्ये कटिंग करून घ्यायचंय. जो खाली अर्धा इंचाचा आकार दिला होता तो पण मी डायरेक्ट चारही पदर कटिंग केले. तर आता हा मुंडा आहे तो पण आपल्याला चारही पदर कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे मागचा पुढचा भाग. आणि नंतर इथं शोल्डरमध्ये कैची टाकायची, जिथपर्यंत निशाण आहे तिथपर्यंतच कट करायचं, म्हणजे गळ्याची पट्टी ती उपयोगी येते. नंतर वरचा भाग उचलायचा आहे आणि आपल्याला गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे पुढच्या भागाचा गळा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा कट झाल्यानंतर बघा आता तुम्ही हे बघा, जी पट्टी ती उपयोगी येणार आहे. आणि आता वरचा भाग आहे तो टाचण्या लावून आपल्याला वरचा वर उचलून घ्यायचा आहे, वेगळा करायचा आहे, म्हणजे पुढचा भाग वेगळा आणि मागचा भाग वेगळा, दोन्ही भाग वेगवेगळे झालेत. नंतर आपल्याला पुढच्या जो मुंड्याचा अर्धा इंचाचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. काही जणी काकोली बोलतात, तर म्हणजे जो काकोलीचा मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा. नंतर आपल्याला हा जो प्रिन्स कटचा आकार आहे तो परफेक्ट लाईनीवरून कटिंग करायचा आहे, साईडने किंवा आतून कटिंग करायचा नाही, बरोबर जी लाईनिंग आखलेली त्याच्यावरूनच कटिंग करायचं आहे. नंतर हा मधला जो आपला 4 इंचाचा टक्स होता त्याला कट मारून घ्यायचा आहे दोन्ही साईडला, कटोरीला आणि समोरच्या भागाला. नंतर हा जो कटची रुंदी आहे ती कटिंग करून घ्यायची, टकची रुंदी कटिंग करून घेतल्यानंतर बघा समोरचा भाग कटिंग झालाय. आता आपल्याला बॅक साईड आहे म्हणजे पाठीचा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. गळ्याची उंची आवडीनुसार तुम्ही लावू शकता. तुमची उंची जर समजा 11 इंच असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी, कारण शोल्डरमध्ये शिलाईमध्ये अर्धा इंच जातं, तर त्याच्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. एखाद्याने जर तुम्हाला पट्टी सांगितली की खालून आमची पाठीची पट्टी ती 3 इंचाची राहिली पाहिजे, तर तुम्ही 3.5 इंच ठेवायची डायरेक्ट पट्टी. किंवा एखाद्याने गळा सांगितला तर त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन करायची आणि गळ्याची रुंदी 2.5 इंचाची लावून चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी 2.5 इंचाचं लावले, मागचा गळा 11 आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवलंय आणि चौकोन तयार करून घेतलाय. इथं पण आता मला बॅक साईडला पंचकोनी गळा शिवायचा आहे. तर जो आपला गळ्याचा चौकोन आहे त्याच्या बाहेर मी अर्धा इंच घेतलंय. तुम्हाला किती डीप पाहिजे त्याप्रमाणे गळ्याला वरून शोल्डर पासून आहे त्याच लाइनिंग वरून आपल्याला त्या अर्ध्या इंचावरती आणायचं आणि असा पंचकोनी आकार द्यायचा आहे. म्हणजे काय होतं, शोल्डर उतरत नाही. तुम्ही जरी नॉट नाही लावली तरी ब्लाऊज परफेक्ट बसतो, किंवा नॉट लावायची असली तर मग तुम्ही डीप घेतला तरी काही प्रॉब्लेम येत नाही वरती. तर आता आपल्याला कटिंग करताना बरोबर जी लाइनिंग त्या लाइनिंग वरूनच कटिंग करायचंय, कारण लाइनिंगच्या बाहेरून जर कटिंग केलं किंवा आतून कटिंग केलं तर थोडा कमी होतो रुंदीला, आणि जर बाहेरून कटिंग केलं तर जास्त डीप होतो. तर लाइनिंग वरूनच कटिंग करून घ्यायचंय. नंतर इथं मी 4 बोटं मोकळ्या साईडनी ठेवून घेतले तर आणि असा कपडा दुमडायचा आहे आणि इथं कट मारायचा आहे. हा परफेक्ट आपला शोल्डरचे पाठीमागचे दोन्ही टक्स आहेत ते बरोबर शोल्डरवर येतात. त्याच्यानंतर बघा आता हा कपडा आहे आणि तुम्ही बघू शकता ती याची उंची ती याच्यावर बसते का ती बघायची अगोदर डिझाईन वरती. तर इथं बसते उंची, कारण पाठीच्या भागाचा काही प्रॉब्लेम येत नाही. पाठीच्या भागाला जर अजून जास्त मोठ्या साईजचा ब्लाऊज असता तर बसला नसता. आता इथं बाहीची उंची आहे ती पण बघा छोटीच येते, तर इथं फक्त 5.5 इंचाचीच बाही बसते. तर मी त्या ताईंना कॉल पण केला आणि त्यांना विचारलं तर त्या म्हणल्या ठीक आहे, जेवढा बसन तसा तुम्ही शिवा. तर आता हा पुढचा भाग आहे जो आपला पट्टा होता, म्हणजे एक जी पट्टी आपण खोलली होती त्याच्यामध्ये बघा सरळ बाजूला ती पुढचा भाग ठेवलाय आणि ह्या बाजूला बॅक साईडला पाठीचा भाग ठेवलाय. तर आता आपण आधी पाठीचा भाग आहे तो कटिंग करून घेऊ. जी डिझाईन आहे ती व्यवस्थित येते का ते बघायचंय आणि ठेवून घ्यायचा. थोडा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे कपडा, कारण आपण जोपर्यंत शिलाई मारत नाही, स्टिच करतो तोपर्यंत बरेच धागे निघलेले असतात, म्हणून आपल्याला जॉईन करताना थोडासा किंवा कधी कधी काय होतं कटिंग केलं आणि मध्येच आपल्याला थोड्या वेळ शिवता नाही आलं तर काही कपड्याचे धागे निघतात. तर कधी पण मार्जिनमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे. हा पाठीचा भाग बघा मी कटिंग करून घेतलाय आणि म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस काय होतं अस्तरमधून कपडा बाहेर निघत नाही. कधी कधी काय होतं ब्लाऊज घातल्यानंतर असं कंप्लेंट यायला नको म्हणून. आता हा पुढचा भागाची जी पट्टी होती ती सरळ ठेवून पुढचा भाग कटिंग करून घेतला. नंतर ही पट्टी आहे ही बघा अशी ठेवल्यावर बसत नव्हती, मग हिला असा फोल्ड केलं आणि आता याच्यामध्ये आपली कटोरी बसणार आहे. तर ही कटोरी होती त्याच्यावरती ठेवून घेतली एका साईडला, जिथे ऍडजस्ट होईल तिथं आता नाविलाज आहे. आणि याच्यावरती उभ्या आडव्या लाईनिंग होत्या ते बघून मी याच्यावरती कटोरीचा भाग आहे तो कटिंग करून घेतलाय. आता इथं पण बघा मी थोडा थोडा कपडा सोडला एक्स्ट्रा, कारण धागे निघतात कपड्याचे आणि मग शिवल्यानंतर कस्टमरने अंगात घातल्यावर असं नको व्हायला की अस्तर सटकलं किंवा असं काय. तर मार्जिन मध्ये पण आपला परफेक्ट अर्धा इंच शिलाईत गेलं पाहिजे. आता बघा बाहीची उंची मी जी बाहीची उंची ती कट करून घेतलेली, म्हणजे कपडा वेगळा कटिंग करून ठेवला होता. तर आता याला मी सेप देऊन घेते, कारण साधी बाही शिवणार होते, पण त्यांचा नंतर कॉल आला आणि त्या बोलल्या की ताई मला 2-3 चुन्या तरी घ्या, मग एक तर छोटीशी बाही आहे. तर मग इथं थोडासा मी फुग्याचा आकार दिलाय, कारण 2-3 चुन्या यायला पाहिजेत. तर अशा प्रकारे आता ही बाही मी कटिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं जॉईंट द्यायला लागेल, कारण आपला अस्तरला जी रुंदी आहे बाहीची रुंदी तिथं कमी पडते. छातीचा एकचा चौथा भाग म्हणजे एक भाग 9 आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी, तर असं मिळवायचं असतं तेव्हा मग आपली 9.5ची घडी होते. पण आता हा कपडा आहे तो फक्त 8 इंच रुंदीचाच राहिलाय, तर इथं मला एवढा मोठा जॉईंट द्यायला लागेल. तर तो जॉईंट बाजूला ठेवून ते मार्जिन शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं एक्स्ट्रा कटिंग करून इथं मी आता कट करून घेतली बाही. तर तुम्ही पण असंच करायचं, छाती कोणत्या पण साईजचा ब्लाऊज असू द्या, छातीचा एकचा चौथा भाग म्हणजे एक भाग आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे, म्हणजे बाहीला रुंदीला कमी पडत नाही बाही जोडता वेळेस. आता हे जॉईंट आहे, हे 4 जॉईंट मला द्यायला लागतील ब्लाऊज स्टिचिंगच्या वेळेस. तर हे पण मी इथं परफेक्ट मांडून घेतले तर आणि बाही साईडला ठेवून घेतली. त्याच्यानंतर आता जो उरलेला कपडा आहे अस्तरचा, याच्यामध्ये आपल्याला मेन पट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथं हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तर याला पाठीला पट्ट्या येतील, पुढं पण पट्ट्या येतील, तर त्याच्यासाठी 4 पट्ट्या लागतील. तर साईजनुसार तुम्हाला चार पट्ट्या काढून घ्यायच्यात. कपडा जर कमी असेल तर छोटे छोटे जॉईंट पण द्यायला लागतात. तर मी इथं आहे बघा दोन्ही पण पट्ट्या काढून घेतल्यात, पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला. एक पट्टी ती गळ्यातली निघाली आणि एक पट्टी ती उरलेल्या कपड्यामध्ये निघाली. तर त्याच्या पण चार पट्ट्या काढून ठेवल्या. आता तुम्ही म्हणता पट्टीची रुंदी किती ठेवायची ताई, तर तुम्ही जर 1.5 इंच कपडा राहिला असेल तर 1.5 इंचाची, त्याच्यापेक्षा जर एक्स्ट्रा कपडा असेल तर 2 इंचाचे ठेवायचे. आता इथं मी काच बटन पट्टी काढून घेते. तर काच बटन पट्टीची रुंदी आहे ती ठेवायची आपण 2 इंचाची आणि उरलेला कपडा आहे तो मी आपल्या छोटे छोटे तुकडे आहेत ते पण जमा केले, तर कारण याच्यामध्ये लटकन तयार करायचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.